दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब यांच्या प्रचारार्थ आयोजित या सभेस उपस्थित असणारे माढ्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील भैयासाहेब, तसेच फलटण पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय शंकररावजी माडकर आप्पा, त्याचबरोबर फलटण पंचायत समितीच्या माजी सभापती रेश्मा वहिनी भोसले, याचबरोबर महेंद्रजी बेडके साहेब, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन नितीनदादा भोसले, याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच प्रमुख सन्माननीय मान्यवर, तसेच उपस्थित या ठिकाणी आपण सर्व श्रीमंत प्रेमी, राजेप्रेमी, आपण मतदार बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी मला थोडक्यात बोलण्याची या ठिकाणी सूचना केलेली आहे आणि मी या ठिकाणी खरं तर कालच्या झालेल्या सभेविषयीच बोलणार आहे, परंतु त्यापूर्वी पुरोगामी maharashtra ज्याने देशाला दिशा दिली त्या पुरोगामी महाराष्ट्राची प्रतिमा मलिन केली त्या महायुती सरकारचा या व्यासपीठावर मी सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करतो. जे फोडाफोडीचं राजकारण त्यांनी केलं आणि चुकीचा पाया या ठिकाणी महाराष्ट्रात घातला आणि त्याचं किंमत त्यांना लोकसभेच्या इलेक्शनला मोजावी लागली. बेचाळीस खासदार असणाऱ्या महायुतीला अठरावर यावं लागलं आणि त्यानंतर या ठिकाणी या विधानसभेलाही महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत येईल. परवा जी सभा झाली, आप्पांनी सांगितल्याप्रमाणे खरं ती सभा विकासाची सभा होती की तक्रारीची सभा होती हा खरं तर प्रश्न पडतो.
त्यामध्ये जे वक्ते बोलले त्यांनी फक्त तक्रारी या ठिकाणी अजितदादांपाशी केल्या आणि बारामती आणि दत्त इंडिया कारखाना याच्यावरच ते बोलले. परंतु या ठिकाणी ज्यांनी त्या सभेचं प्रास्ताविक केलं ते माजी सरपंच म्हणाले की तीस वर्षाचा वनवास या ठिकाणी भोगला आणि तो आता संपवा अशी त्यांनी विनंती अजितदादांना केली. परंतु या तीस वर्षाच्या राजकारणामध्ये साधारणतः मागील दोन तीन वर्ष सोडले तर ते आपल्याबरोबरच होते. आणि मला असा प्रश्न पडलाय की प्रभू श्री रामचंद्रांनंतर इतका कठोर वनवास भोगणारे तेच असतील, कारण पाच वर्ष उपसरपंच पद किती काटे मोडले असतील तुम्ही विचार करा. त्यांच्यासारखं या ठिकाणी मला पण आता रडायला येते पण मी रडू शकत नाही. त्याचबरोबर त्यानंतर परत पाच वर्ष सरपंच पद, किती खाण्यापिण्याचे आबळ झाले असेल याची कल्पना मी करू शकत नाही आणि त्यांच्याप्रमाणे माझा ऊर या ठिकाणी भरून आलाय. पण अजितदादांच्या ताफ्यात ॲम्ब्युलन्स होती, आदरणीय धैर्यशील भैया साहेबांच्या ताब्यात ॲम्ब्युलन्स नाही, त्यामुळं मीच माझी समजूत घालून मा-, या ठिकाणी माझी समजूत घालतो. विनोदाचा भाग सोडा, परंतु विकासावर बोला तुम्ही. साखरवाडी ग्रामपंचायत आज या ठिकाणी आपण चालवत असताना आज साखरवाडीची काय दशा आहे त्याच्यावर बोला. आज साखरवाडीचे शौचालय या ठिकाणी आपण बघा आणि त्यानंतर साखरवाडीचा विकास काय आहे ते बघा. या ठिकाणी आज प्रत्येक घराघरात दोन पेशंट आहेत डेंग्यूचे, याचे आरोग्याचे प्रश्न असतील आणि या ठिकाणी आपण तक्रार करताय की निधी मिळत नाही. या ठिकाणी जर सत्ताचा तुमच्याकडे असेल तर त्याप्रमाणे निधी आणि रडत बसण्यापेक्षा कुठल्याही प्रकारे निधी आणून लोकांनी ज्या विश्वास तुमच्यावर देऊन मतदान केलंय त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणं हे तुमचं कर्तव्य आहे. त्यामुळं भावकीचा उल्लेख केला. खरं तर या गावात कारखान्याच्या माध्यमातून ऐंशी वर्षापूर्वी अनेक कुटुंब आली, असे अनेक कुटुंब आहेत की त्यांना आपलं मूळ गाव पण सांगता येत नाही आणि या गावात गुन्ह्या गोविंदाने नांदतात आणि एक चुकीच्या पद्धतीच्या राजकारणाची सुरुवात त्यांनी या ठिकाणी केली आहे आणि त्यांच्या या राजकारणाला यापुढे त्या पद्धतीने उत्तर देण्याची या ठिकाणी गरज निर्माण झाली आहे. आणि या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की कारखान्याचा सुद्धा विषय त्या ठिकाणी मांडण्यात आला, अनेक प्रश्न मांडण्यात आले, कारखान्यावर टीका करण्यात आली. वास्तविक पाहता हा कारखाना अडचणीत आल्यानंतर महाराज साहेबांच्या माध्यमातून हा कारखाना आता सुरळीत सुरू आहे. कामगारांचे पगार असतील, ऊसाचा प्रश्न असेल, गेल्या दोन वर्षापूर्वी किसनवीर कारखाना अडचणीत आल्यावर आपल्या ऊसांची तोडी मिळण्याची काय अवस्था होती हे आपण उपभोगलंय. आणि फक्त माळेगाव आणि सोमेश्वर या कारखान्यांची तुलना करायची, परंतु भवानीनगर कारखाना त्याच तालुक्यातील आहे. आज जरंडेश्वर कारखाना आपल्या जिल्ह्यातील आहे, त्याचा दर आपण बघा एकतीसशे रुपये दर आहे, आठ पॉईंट तेहतीस टक्के कामगारांना बोनस आहे आणि आपल्या ठिकाणी वीस टक्के कामगारांना बोनस आहे, एकतीसशे पंच्याहत्तर रुपये तालुक्यातला सर्वाधिक दर या ठिकाणी दिला. मी स्वतः शेतकरी, मला सुद्धा वाटतं की पाचशे रुपये ठीक आहे, नुकसान जे आहे ते होतंय. त्या ठिकाणी त्यांनी हिशोबच मांडला की इथला किती हिशोब होतोय, तिथला किती हिशोब होतोय. पण त्याच व्यासपीठावर कारखान्याचे एक माजी चेअरमन आणि एक विद्यमान चेअरमन, दोन कारखान्यांचे चेअरमन त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनाही हा प्रश्न त्या ठिकाणी विचारला पाहिजे होता, असं माझं स्वतःचं मत आहे. कारण त्यांच्याही कारखान्याचे दर त्याचप्रमाणे.